दिवंगत अभिनेता Irfan Khan यांचा मुलगा आणि अभिनेता babil khan गेल्या काही काळापासून प्रचंड चर्चेत आहे. वडिलांच्या निधनानंतर बाबिलने सिनेविश्वात पदार्पण केले. नवनवीन कलाकृतींचा भाग होण्यासाठी तो सज्ज झाला. पण आता बाबिलने bollywoodचा निरोप घेतल्याचं समजतंय. ही बाब अत्यंत धक्कादायक असून बाबिलने असा निर्णय घेण्यामागचे कारण काय ते या व्हिडिओतून जाणून घेऊया. bollywood डेब्यूनंतर बाबिलचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये तो रडताना दिसला. इतकेच नव्हे तर त्याने काही स्टार किड्सची नावे घेत ते वाईट असल्याचं देखील म्हटलं होतं. पुढे त्याच्या टीमने सारवासारव केली. पण आता बाबिलने अचानक bollywood सोडण्याचा निर्णय घेऊन चाहत्यांना मोठा धक्का दिलाय. शनिवारी अधिकृत सोशल मीडिया हँडल Instagramवर एक पोस्ट शेअर करत स्वतः बाबिलने याबाबत माहिती दिली. दिग्दर्शक साई राजेश आणि बाबिलमध्ये झालेल्या मतभेदानंतर त्याने आगामी सिनेमातून माघार घेतली आहे. तसेच काही काळ आपण ब्रेक घेत असल्याचे त्याने स्वतःच सांगितले. सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये बाबिलने लिहिलंय, खूप हिंमत, धैर्य आणि आत्मसन्मानासोबत मी आणि साई राजेश सर एका जादुई प्रवासासाठी निघालो होतो, पण सद्य परिस्थितीमुळे आणि काही अन्य कारणांमुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही. आम्ही ठरवल्याप्रमाणे काहीच होऊ शकले नाही. त्यामुळे आता मी काही काळासाठी ब्रेक घेतोय. साई राजेश सर आणि सिनेमाच्या पूर्ण टीमला भविष्यासाठी शुभेच्छा. मला माहिती आहे आपल्यात खूप प्रेम आहे आणि भविष्यात लवकरच भेटून आपण एकत्र काम करू. बाबिलच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं तर त्याने करिअरच्या सुरुवातीलाच त्याचे वडील दिवंगत अभिनेता इरफान खानचा सिनेमा करीब करीब सिंगलमध्ये कॅमेरा असिस्टंट म्हणून काम केलंय. त्यानंतर कालामध्ये त्याने तृप्ती डिमरीसोबत काम केलं. अभिनेता म्हणून त्याचा हा पहिलाच सिनेमा होता. फ्रायडे नाईट प्लान आणि the रेल्वेमॅनमध्येही त्याने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. शिवाय अलीकडेच त्याचा लॉगआउट हा सिनेमा ओ टी टीवर रिलीज झाला. बाबिलच्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.